सर नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव अनंत शंकर कांबळे, राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सर, आपण आता ह्या कांद्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे तुमच्या, बरोबर आहे का नाही?
हां.
ह्या कांद्याच्या प्लॉटला तुम्ही काय वापरले?
ह्या कांद्याच्या प्लॉटला सुरुवातीला मी कृषी अमृत टाकलं. त्याच्यानंतर कांदा टाकल्याच्या नंतर बरोबर 20 दिवसांनी ह्याची फवारणी केली, क्रॉप चार्जर आणि फ्रूट चार्जरची.
फ्रूट चार्जर. आता आपण बघितलं एक पलीकडे तुमच्या त्या गव्हाच्या पलीकडे एक कांदा आहे, बरोबर का नाही?
हां. हां.
त्या कांद्याला तुम्ही बोलत होते की रोगासाठी करप्यासाठी 5 ते 7
5-6 वेळेस त्यांनी औषध मारलं.
काय काय त्यांनी तुम्ही तर आता
त्यांनी रासायनिकच औषध मारले त्यांनी हे करून, पण त्यांच्या कांद्यावर अजून बी करप्या भरपूर आहे. परंतु ह्याच्यावर मी मारलेला आज हा 2 महिन्याचा कांदा झालेला आहे. मी फक्त तेवढंच मारलं, आपलं क्रॉप चार्जर.
क्रॉप चार्जर.
त्याच्यानंतर मी काहीच मारलं नाही. पण ह्या
म्हणजे एक पण तुम्ही संरक्षणची फवारणी घेतली नाही रोगाची?
नाही घेतली एकही.
कारण तुमच्या कांद्यावर पातीव जरी बघितलं तर तुमच्या कुठंच करपा वगैरे दिसत नाही.
काहीच नाही, करपा वगैरे नाही.
आणि त्यांनी करप्यासाठी काय दारूचा पण मला वाटतंय
दारूचा पण त्यांनी हात मारला, पण मी कोणताही वादर हात मारला नाही, फक्त क्रॉपचाच हात मारला. तर हा 2 महिन्याचा कांदा आहे, ह्याला कसल्याही प्रकारचा रोग नाही आहे, काही नाही आहे, पात सरळच आहे. त्याच्यामुळे ह्याचा हे औषध पात ही तिखट नाही, चांगली गुळमट लागते खायला.
आणि पात खाल्ल्यावर काय वाटतंय? <laughs> आणि
मी रोज घेऊन जातो पात खायला घरी.
दुसरं एक तुम्ही सांगत होते म्हणजे ज्यावेळेस आता गाव आता इथं गवत बघितलं,
हा, ह्या रानामध्ये बाजरी होती, ह्या रानामध्ये गवताचं प्रमाण इतकं भरपूर होतं, पण ज्यावेळेस कृषी अमृत टाकलं मी, त्याच्यानंतर एकच हा SSM कृषी अमृत टाकलं, त्याच्यानंतर ह्या कांद्याची 2 महिन्यात एकच खुरपण झालेली आहे.
हां. आणि SSM पडलं होतं. हां हां.
तरी ह्याच्यात सध्या जास्त गवत नाहीये, एवढा फरक पडला मला जाणवला.
आणि माती तुम्हाला कशी वाटते? भुसभुशी
माती ही बघा, भुसभुशीत सगळी माती वाटते हो का, मातीचा फरक सुद्धा जाणवतोय.
माती तुम्हाला असे आत्ता तुम्हाला जाणवायला लागलाय.
हा
आणि दुसरी गोष्ट एक तुम्ही सांगत होता, ज्यावेळेस आपण कांद्यावर गोल मारतो त्यात तर तुम्ही एक सॉईल चार्जर 5 मिलीने घेतलं.
हा, गोल मारत मी ह्याला एक तणनाशकाचा हात मारला गोलचा, त्याच्यात मी सॉईल चार्जर 5 मिलीनी प्रतिपंपाला घेतलं.
हां, 5 मिलीने.
त्याच्यानंतर गवत जळलं, पण कांद्याची पात ही सरळच राहिली, वाकली नाही, काही त्याच्यावर परिणाम झाला नाही त्या गोलचा.
मग कांदा छोटाच होता पण लोकांचं असं म्हणजे कांदा झोपतो, अनुभव काय रासायनिक खताला तुमचा खर्च किती व्हायचा?
छोटाच कांदा होता, झोपतो कांदा, पण हा कांदा झोपलेला नव्हता. रासायनिक खताला खर्च जास्त होता, पण ह्या खत वापरल्यापासून खर्च कमी झालाय माझा, आणि रिझल्ट पण चांगला आहे ह्याचा,
हां. आणि तुम्हाला हा रिझल्ट महत्त्वाचा तुम्हाला जाणवतोय त्याच्यात.
जाणवतोय रिझल्ट.
आणि शेतकरी म्हणतात की नाही नाही तुम्ही पहिल्यांदा पोषणावर सगळं खर्च करायला सांगता, मग तुम्ही पोषणावर खर्च केल्यावर सर रोग येतोय का?
नाही येत रोगाचं प्रमाण जवळजवळ 90% नाहीये,
म्हणजे रोगाचा तुमचा 90 मग तुमच्या ह्याच्यावर पान तुम्ही आता पात हातात आहे तुमच्या, एक शेंडा दाखवा करा आपल्याला तुमच्या कुठल्याही पातीचा.
कारण हे समोरच आहे, नाहीये.
एक शेंडा कुठल्या करपा
एकही शेंडाही झाला नाही. गेल्या वेळेस बारामतीला राम सरांचं सेमिनार झालं, तिथं मी गेलो होतो आणि त्याच्यानंतरच मी ते दिवसभर ऐकून त्यांच्याच पद्धतीने ही शेती करतो.
आता सेमिनार झालं. तुम्ही तर एवढ्या वेळ बसत नव्हता.
मी बसत नव्हतो, पण त्या दिवशी मला असं म्हणजे उठूच वाटत नव्हतं की प्रत्येक लोक दाखवायचे डाळिंबाचं, प्रत्येक पिकाचं दाखवायचं, त्याच्यामुळे ते डोक्यातच बसलं की हेच औषध वापरायचे.
आणि तुम्ही डाळिंबाची रोपं पण आणलेत?
मी डाळिंबाची रोपं पण आणली आहेत, फक्त थोडंसं तांत्रिक अडचणीमुळे मी लावली नाहीत, पण डाळिंबाची रोपं आणून हेच सर्व
म्हणजे सॉइल चार्जर करणार म्हणून तुम्ही निर्धार केला.
सॉइल चार्जरच वापरून मी डाळिंब हे करणार आहे.
तुमच्या जोडीदार वगैरे होते, तुम्ही त्यांना काय म्हणजे काय सांगाल तुम्ही जोडीदारांना वगैरे?
हा. जोडीदारांना एवढं सांगतोय की रासायनिक न वापरता हे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी तुम्ही खतं वापरा.
एकदा वापरून बघा कमी.
एकदाच वापरून बघा, जास्त ना तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल, तुमच्याकडे 1 एकर असेल, तुम्ही अर्ध्याच एकराला वापरा, अर्ध्या एकराला रासायनिक वापरा, दोन्हीतला काय फरक आहे हे तुम्हीच स्वतः अनुभवा.
शेतकरी मित्रांची इच्छा असते की मला पहिल्याच वर्षी 100% रिझल्ट दिसावा.
लगेच लगेच कुठलाच ह्याला लगेच लगेच रिझल्ट भेटत नाही.
<laughs>
काय?
तुम्हाला रिझल्ट 100% दिसणार.
त्याला थोडंसं थांबूनच रिझल्ट घ्यायचा आहे.
हा.
आज मी सुद्धा मी टाकले टाकले मला रिझल्ट नाही, पण जसं जसं दिवस चाललं तसं तशा पद्धतीने मला रिझल्ट भेटला.
तुम्ही त्या कोपऱ्यात एक रान हलवलं होतं.
हो.
हे तर बरोबर का नाही?
हा. हा.
तुम्ही तर म्हणले कांदा तुम्ही पाच पाच म्हणजे पाच कसा सारे सोडून दिलं.
तिथं तर असं वाटलं होतं कांदा येईल का नाही, गॅरंटीच नव्हती, परंतु आज तिथं कांदा आलाय.
तुम्ही दुसरा बेसल डोस कृषामृत टाकला, त्यावर तुमचा परत कांदा उगवून आला तिथला.
हा, परत उगवून आला.
म्हणजे
आधी दिसत नव्हता, आता पूर्ण कांदा दिसतोय. ह्या कांद्यात आणि त्या कांद्यात खूप फरक आहे. तो लहान राहिलाय कांदा, पण हा मोठा आहे.
म्हणजे पण सगळा उगवून आला.
संगतीत टाकला होता, पण परंतु तो सगळा कांदा उगवून आला.
मग तुम्ही ते रान ओढलं होतं.
ओढलं होतं रान.
मग तुम्ही तर म्हणले आता येतच नसतो कांदा.
येतच नसतो, पण तो कांदा आलेला आहे.
आणि तुमच्या त्या काय तुती ना, तुतच लावली.
तुती तुती.
तुतीचा अनुभव सांगा ना त्यातला.
तुतीचं मी बाकीच्या फवारण्या मारल्या, परंतु त्याची पानं हे नाजूकच व्हायची, मोठे होत नव्हती कधी, त्याचं म्हणजे डोळं फुगत नव्हतं. पण मी एकच वेळेस क्रॉप चार्जरचा हात मारला, अक्षरशः ते सगळं फुटवं फुटले आणि असे पाने मोठे मोठेच्या मोठे पानं झाले.
तुमच्या तुतीला म्हणजे असं नर्सरीच्या बाबतीमध्ये दुसऱ्यापेक्षा काय रेट भेटतोय?
आता मग दुसऱ्याच्या बाबतीत रोपांचं रेट वेगवेगळे असतात, परंतु आपल्या रोपाला आता सध्या मागणी चालू झाली आहे, कारण ते पानच असं ऍक्टिव्ह दिसतंय की समोरच्या ते मनातच भरतंय की हे झाडच घ्यावं मला.
झाडावर चमक दिसते. झाडावर चमक दिसते.
झाडावर चमकच आहे तशी.
ओके ओके, धन्यवाद सर.
Thank you.